नमस्कार, जिभेचे चोचले विथ प्राजक्तामध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी कमी साहित्यात पटकन होणारा उपवासाचा पदार्थ पाहणार आहोत, रताळ्याचा खीस. रताळी पाण्यात 10 ते 15 मिनिटं भिजवून ठेवावीत. 10 ते 15 मिनिटांनंतर रताळ्यावरील माती व्यवस्थित चोळून काढून टाकावी. पाण्याने धुवून स्वच्छ केलेली रताळी कोरड्या कापडावर ठेवून स्वच्छ पुसून घ्यावी. रताळ्याचे साल काढावे. साल काढून झालेले रताळे पाण्यात भिजवून ठेवावे. यामुळे रताळे काळे पडणार नाही. सर्व रताळ्यांचे साल काढून पाण्यात भिजवून ठेवावे. साल काढण्यास वंडर शेफचे सोलाणं यंत्र वापरलेलं आहे. या यंत्रामुळे ओट्यावर सालं पडत नाहीत, पसारा होत नाही. डब्यातच सर्व सालं नीट एकत्र गोळा होतात. झाकण उघडून साठलेली सालं टाकून देता येतात. मी येथे साधारण अर्धा ते पाऊण किलो रताळी घेतलेली आहेत. एका भांड्यात थोडे पाणी घ्यावे. येथे मी परातीचा वापर करत आहे. रताळ्याची दोन्ही बाजूची टोके कापून घ्यावीत. जाड खिसणीवर रताळी खिसून घ्यावीत. मी करून दाखवत असलेले खाद्यपदार्थ तुम्हाला जर आवडत असतील तर कृपया लाईकचे बटन दाबा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रताळ्याचा खीस पाण्यात ठेवल्याने रताळ्याचा काळपटपणा पाण्यात उतरतो आणि रताळे स्वच्छ पांढरे राहते. रताळ्यातील स्टार्च पाण्यात उतरते. गॅस सुरू करून मंद ते मध्यम आचेवर जाड बुडाची कढई ठेवावी. जाड बुडाचे पातेले नसल्यास गॅसवर प्रथम तवा ठेवावा आणि तव्यावर पातेले ठेवावे. कढईत 4 ते 5 चमचे साजूक तूप घालावे. 2 ते 4 दाणे जिऱ्याचे घालून तूप गरम झाले आहे का ते पाहावे. तूप गरम झाले असेल तर त्यात 1 चमचा जिरे घालावेत. जिरे तडतडले की त्यात 7 ते 8 मिरच्यांचे तुकडे घालावेत. मिरचीचे प्रमाण आवडीनुसार आणि चवीनुसार कमी जास्त करावे. तुपाच्या फोडणीत घातलेल्या मिरच्यांचा रंग थोडा बदलला, पांढरट झाला की त्यात पूर्ण पाणी काढलेला रताळ्याचा खीस घालावा. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घ्यावेत. कढईवर झाकण ठेवून 1 ते 2 मिनिट रताळ्याचा खीस चांगला शिजवून घ्यावा. 1 ते 2 मिनिटांनी झाकण उघडल्यावर रताळ्याचा रंग बदललेला दिसतो. रताळे थोडे पारदर्शक झाल्यासारखे जाणवते. पुन्हा एकदा रताळ्याचा खीस व्यवस्थित ढवळून घ्यावा. पातेल्याला खाली चिकटणार नाही, रताळ्याचा खीस करपणार नाही याची काळजी घ्यावी. 1 ते 2 चमचे लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, ओल्या खोबऱ्याचा खीस घालून सर्व जिन्नस एकत्र करावेत. ओल्या खोबऱ्याचा खीस फ्रीजरमध्ये ठेवल्याने घट्ट झालेला होता, त्यामुळे तुम्हाला येथे ओल्या खोबऱ्याच्या खिसाचे तुकडे दिसत आहेत.
सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र करावेत. 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे. सर्व जिन्नस एकत्र करावे. कढईवर झाकण ठेवून अर्धा मिनिटे रताळ्याचा खीस शिजवावा. रताळ्याची चव गोडसर असल्याने येथे मी साखरेचा वापर केलेला नाही आहे. आवडीनुसार आणि चवीनुसार अर्धा ते 1 चमचा साखर घालून सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र करावेत. पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. कढईखालचा गॅस बंद करावा. रताळ्याचा खीस खाण्यासाठी तयार. Please like, share and subscribe the channel. Video पाहिल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. Thank you.